रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीतली दाट छाया सजना.
सुप्रभात. गावच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. Welcome to Kokan Pulse. आज मुद्दाम व्हिडिओ बनवते. एक दालचिनीचं झाड आहे, तर त्या दालचिनीच्या झाडाचं आता आम्हाला काय म्हणतात त्याला, दालचिनीच्या झाडाचं आम्हाला आता ते दालचिनी काढायची आहे आणि तमालपत्र, तर त्याची प्रोसेस तुम्हाला दाखवते मी. तर ऑलरेडी पानं काढून झाली आहेत ती. एक
थोडं थोडं करणार ना.
ए नको, एक एक फूट हे एवढं त्यांनी एवढं सांगितलं.
एवढं एक फूट म्हणजे एवढं झालं. आपण आपल्याला एवढी म- चालवता येणार नाही. पहिल्यांदा आपण छोटी छोटी करूया.
असे स्टंप स्टंपच्या आकाराचे साईजचे आपल्याला आता तुकडे करून घ्यायचे. थोडी पानं काढलेत मी, हे बघा. धुवून ना आता हे पिशवीमध्ये वाळवते मी, कारण डायरेक्ट उन्हामध्ये वाळवायची नाही.
सुरी कुठे गेली?
हे छान स्वच्छ धुतलेत मी आपल्या शॉवरच्या शॉवर खाली.
तुषार, सुरी.
त्याला अशा प्रकारे असे चीर द्यायची. आमचा हा फर्स्ट टाइम आहे प्रयत्न. जमिनीवर त्याला हे मिळेल ग्रीप, जमिनीवर असं पकडावं लागेल.
हं?
जमिनीवर खाली ठेवायला पाहिजे, पायावर येईल.
झालं नाही की काय? का मोठं झालं? जून झालं की काय?
खाली ठेवून हे कर ना जोरात, आडवं जमिनीवरच ठेवून ग्रीप मिळायला पाहिजे ना. हम्म.
अगं, हे पहिल्यांदा हे करायचं होतं सा.
हम्म. करते थोडंसं असं घासून घ्यायचं.
पहिल्यांदा ना कापायच्या अगोदर त्याचं टेस्ट घ्यावी लागते. एक छोटासा तुकडा कापून बघायचं निघतं का साल. टेस्ट झाली होती ना?
हा, पण ती वरती केलेली, मी खाली नाही केली. म्हणून ते झाडवाले ठेवून दिले थोडं नंतर बघा. हाच सीझन आहे म्हणून सांगितलेलं ना.
ॲक्च्युली ह्याचं काय म्हणतात हार्वेस्टिंग ना नोव्हेंबर ते जानेवारी सांगितलं. दरवर्षी असं काढायचं.
मला वाटतं काढायच्या अगोदर ना थोडी पाणी द्यायला पाहिजे होतं दोन दिवस अगोदर, तर त्याचा हे गेलं असतं, वृक्षपणा गेला असता.
किती दोन किती मारायचे असतात? हां, आता यायला लागलं. हां, मस्त. मग आता इझिली येते.
अख्खी येईल काय?
ना आता बाजूला थोडंसं हे का दोन ठिकाणी चर,
हा
दोन ठिकाणी चर, एकदा त्या ऑपोजिट साईडने पण परत बांधून ठेवायचं आहे त्याला,
हा, पण त्या काढून काढून बांधायचं मग.
काढायचं नाही नाही. पहिल्यांदा चर मार आणि मग नंतर तुटणार नाही तर मग कसं बांधणार? ऑपोजिट साईडला एक चीर मारूया.
मग अजून दोन मधून एक मारू का?
हां हां, सेपरेट करायचे आणि त्याला बांधून ठेवायचं. सुकल्यावर ते निघणार ना मग.
या लाईनलाच एक जम जा जोरात एक कर लाईन, म्हणजे मोठा ग्रीप येईल कापायला साल.
हम्म.
ती लाईन आहे ना एक मारली सरळ, ती एकदम जोरात अजून मार.
ही ही
हां, म्हणजे कापलं जाईल ते तेवढा भाग.
आलाय साल.
नाही नाही, म्हणजे अजून जोरात कापलं तर ते पूर्ण अख्खं साल येईल. म्हणजे ते पातळ येत आहे ना, ते जाड येईल जरा. ते एकदम जोरात कर ना त्याच्यात. आता साल काढून झाली की दाखवते तुम्हाला. हे बघा, एक असं हे बांधले साल काढून. हे बघा, साल काढून परत त्याला त्या लाकडालाच बांधून ठेवलंय. आता हे आठ दिवस ह्याला सुकवायचं आहे, मग आपली दालचिनी तयार. सावलीमध्ये सुकवायचं आहे. आता हे सेकंड सेकंड तुकडा काढते. स्टंपच्या साईजचा काढायचा आहे, जसं लहान नाही त्याच्या मोठा नाही. इकडे पानं मी वाळत घातली आहेत पिशवीमध्ये कॉटनच्या. हे इकडे एक आहे आणि इकडे. आणि बघा गाय आहे पण काय म्हणतात त्याला, खोबऱ्या. आणखीन पानं काढते मी. थोडं काढायचं आहे. नागकेशर काय एवढं हे नाही झाले, म्हणजे मॅच्युअर्ड नाही आहेत, त्याच्यामुळे माहीत नाही, तरी पण थोडेसे काढले आहेत मी. बघूया काय होतंय ते. ही हळद आहे, अजून काढायची आहे. एका दिवसात जेवढी मिळाली तेवढी काढली, अजून मला वाटतं एवढी मिळेल. If anybody interested in buying turmeric powder, please D M me for turmeric powder and दालचिनी. दालचिनी काय, दालचिनी पत्ता.
हळद बनवणार आहे मी दापोलीला घेऊन जाऊन. आणि हे तमालपत्र आणि दालचिनी आणि हळद जर कोणाला हवी असेल तर प्लीज मला मेसेज करा. हे पाकिटं बनवणार आहे मी, एकदम स्वस्त देणार आहे, डोंट वरी, कारण माझा हा पहिलाच प्रोजेक्ट आहे अशा प्रकारे. तर कोणाला पाय हवी असेल तर नक्की मेसेज करा. बाय. व्हिडिओ एंड करते. See you in the next vlog.